नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या 6 ऑक्टोबर आहे आणि उद्या कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमेच्या दिवशी सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकूनच घरातील सगळ्यांनी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी ती वस्तू टाकूनच पाण्यामध्ये आंघोळ करायची आहे. आणि यासोबतच तुम्हाला घरामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर सांगितलेल्या ठिकाणी स्वस्तिक काढले तर तुमच्या घरामध्ये फक्त मंगलमय गोष्टी घडतील. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ नक्की बघा. अतिशय सोप्या या गोष्टी आहे, पण नक्की करा. बघा, शरद पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. पौर्णिमेची पूजा कशी करायची याचाच व्हिडिओ मी अगदी काल परवा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्की बघा. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपण जी काही सेवा करतो, जे काही करतो, त्याचं फळ आपल्याला मिळावं असं आपल्याला वाटतं. तर त्यामुळे आपण ज्या गोष्टी करतोय ना त्याचं फळ मिळण्यासाठी पहिले आपलं शरीर शुद्ध असणं, आपल्यामध्ये निगेटिव्हिटी नसणं ते महत्वाचं आहे, कारण तरच आपण केलेल्या गोष्टींचं फळ आपल्याला मिळतं. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही सकाळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आंघोळ कराल, घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तर पाण्यामध्ये एक तर तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, त्यासोबतच तुम्ही गंगाजल, मी नेहमी सांगते गंगाजलची एक छोटीशी बाटली आपल्या घरामध्ये नेहमी असावी, कारण आपण पवित्र दिवशी पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करू शकत नाही. तुम्ही घ्या की मी घ्या, आपल्याला नदीमध्ये जाऊन आंघोळ करणं शक्य नसतं. त्यामुळे गंगाजलची एक छोटी बाटली आपण ठेवली तर पाण्यामध्ये ते 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि अगदी 1-2 थेंब आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे. बघा, चिमूटभर हळद, गंगाजल आणि गोमूत्र यातल्या असतील सगळ्या तर सगळ्या गोष्टी टाकू शकता. नाही एखादी गोष्ट तर तुम्ही एक गोष्ट टाकली तरी पण चालेल, पण ह्या गोष्टी टाकूनच तुम्हाला आंघोळ करायची आहे. यासोबतच तुम्हाला बघा, मी पंचगव्य बऱ्याचदा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे पंचगव्य जे आहे अगदी उठण्यासारखं आहे. दिवाळीमध्ये सुद्धा तुम्ही आत्ताच मागून घ्या, मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडे मिळेल किंवा जवळपास कुठे तुमच्या इथे केंद्र असेल स्वामी समर्थांचं तिथे तुम्हाला मिळेल. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळालेल्या 5 गोष्टींपासून हे बनवलेलं असतं. गाईचं शेण, गाईचं तूप, दूध या सगळ्या गोष्टी मिळून ते बनवलेलं असतं. अतिशय हे म्हणजे आपल्यातली मोठ्यात मोठी नकारात्मकता जी आहे ती धुवून टाकण्यासाठी पंचगव्याचा खूप उपयोग होतो. त्यामुळे पंचगव्य नेहमी तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा. अगदी तुम्ही थोडंसं घेतलं, जसं आपण पावडर वगैरे घेतो, थोडंसं घेतलं आणि ते अंगाला तुम्ही चोळायचं आहे. यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं. आणि मी जसं सांगितलं की गंगाजल आणि गोमूत्र टाकून जर तुम्ही आंघोळ केली तर तुमच्या शरीराचं शुद्धीकरण होतं, वाईट शक्तींचा प्रादुर्भाव कमी होतो आणि आपल्याला ज्या काही वाईट करणी, बाधा, इडापिडांचा आपल्यावर परिणाम झालेला असेल त्या सगळ्या गोष्टी धुवून निघतात. आणि मग शुभ दिवशी आपण जे काही चांगल्या गोष्टी करतो, दान करतो, हे करतो, सेवा करतो, त्या गोष्टींचा आपल्याला पूर्ण फळ मिळतं. म्हणून उद्या न विसरता घरातली लहान मुलं असतील, मोठे असतील, सगळ्यांनी पाण्यामध्ये या गोष्टी टाकायच्या आहे. पंचगव्य आत्ता नसेल, विनंती करून सांगते, दिवाळीच्या आधी ते मागवून घ्या. अगदी 11, 12, 15 रुपयापर्यंत ते काहीतरी मिळतं, पण खूप चांगलं आहे. त्यामुळे शरीराचं शुद्धीकरण होण्यासाठी मदत होत असते. बघा, उद्याचा दिवस महत्वाचा आहे. तुमचं घर असेल, ऑफिस असेल, सगळीकडचं जाळजळमटा काढायचा आहे, व्यवस्थित साफसफाई करायची आहे. त्यानंतर बघा, आपण फरशी पुसतो बरोबर, तर त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं जाड मीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद लिंबू टाकायचे आहे आणि मग तुमचं ऑफिस असेल, घर असेल ते तुम्हाला धुवायचं आहे. त्यामुळे बघा घरामधली जी वाईट शक्ती आहे ती धुतली जाते, निघून जाते, वाईट शक्तींचा प्रादुर्भाव कमी होतो. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचंच आहे. या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तुमच्या घराच्या इथे बघा तुम्ही असोला नारळ लावलं असेल, कोहळा लावला असेल, गोरक्ष चिंच लावलेली असेल तर ती तुम्ही बदलू शकतात किंवा तुम्हाला न बांधलेलीच नाही तर तुम्ही ते बांधा. आता दिवाळीच्या वेळेस पण बघा मी तुम्हाला गोरक्ष चिंच सांगितली होती, खूप ताईंनी लावलेली आहे. तुमचं देवाचं सामान मिळतं तिथे मिळून जाईल किंवा मी स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडून तुम्हाला गोरक्ष चिंच मिळून जाईल. ती कशी बांधायची, काय बांधायची याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. यामुळे काय होतं, मुख्य दरवाजाला ते लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठली व्यक्ती कुठल्या विचारांनी येते आपण कधीही सांगू शकत नाही. त्यामुळे ती व्यक्ती जरी वाईट विचारांनी आली तरी तिच्या वाईट विचारांचा आपल्यावर, आपल्या घरातील लोकांवर परिणाम होत नाही. म्हणून तुम्हाला या शुभ दिवशी पौर्णिमेला, अमावास्येला या गोष्टी ज्या आहेत त्या बदलायच्या असतात. लिंबू मिरची वगैरे लावतो, या जुन्या असतील त्या काढून टाका. यानंतर तुम्हाला नारळाचा उतारा करायचा आहे वाहनांवरून, मुख्य दरवाजावरून. मुख्य दरवाजाच्या समोर उभं राहायचं आहे, शेंडा समोर ठेवायचा आहे दाराकडे. 7 वेळेस क्लॉकवाईज खालून वरून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या प्रकारे तुम्ही करू शकता. अमावास्येला सुद्धा आपण उतारा करतो, पण बघा पौर्णिमेचा दिवस सुद्धा शुभ असतो. वाहन सुद्धा स्वच्छ धुवून तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. या गोष्टी ना या केल्यामुळे खरंच आपल्या जीवनामध्ये खूप बदल होतात. हे तुम्ही जेव्हा कराल तर त्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतील. यानंतर बघा स्वस्तिक, मी काल परवा पण सांगितलं, स्वस्तिक तुम्हाला काढायचंच आहे. हळद आणि कुंकू मिक्स करायचं आहे. मुख्य दरवाजावर छान स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये 4 थेंब आणि बाजूला 2 रेषा, पूर्ण फक्त स्वस्तिक काढू नका, बाजूला 2 रेषा पण द्यायच्या आहे. स्वयंपाकघराच्या इथे जिथे गॅस शेगडी आहे तिच्यावरती जिथे फरशी भिंत असते तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. बघा या 2 ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचंच आहे. आणि तुमचं जे देवघर आहे देवघराच्या इथे पण तुम्हाला वरती किंवा देवघराची जी भिंत असेल तर तिथे मागच्या साईडला, इथे समजा इथे देवघर आहे तर इथे या भिंतीवर तुम्हाला हळद कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यामुळे मंगलमय गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. भले आपण स्टिकर वगैरेचं स्वस्तिक लावतो पण त्याच्यापेक्षा त्याला काही अर्थ नाही, ते एक शो म्हणून असतं. तुम्हाला हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये त्या गोष्टी टाकून आंघोळ करा, शुद्धीकरण होतं आणि शुभ दिवसाचा फायदा होतो. स्वस्तिक सुद्धा काढा. तर बघा ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.